कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जीएसटी कर सुधारणांचं विविध मान्यवरांकडून स्वागत. उद्योग जगतानं व्यक्त केला आनंद. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग यांच्याबरोबर शिष्टमंडळ स्तरावर चर्चा. कोळशाच्या व्यवहारासाठी शेअर बाजाराच्या धर्तीवर वेगळा मंच सुरू होणार आणि आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या सुपर फोर सामन्यात भारतानं कोरियाला दोन दोन असं बरोबरीत राखलं. जीएसटी कररचनेतल्या सुधारणांचं सर्व क्षेत्रातून स्वागत होत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या सुधारणांचं कौतुक केलं आहे. जीएसटीचे दर कमी करण्याच्या सरकारच्या या निर्णयामुळे सर्वांना फायदेशीर ठरणार आहे. जीवनमान सुलभ करण्यासाठी दरांचं सुसूत्रीकरण आणि सुधारणांसाठी एक सविस्तर प्रस्तावही तयार केल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी जीएसटीमधला बदल जीवन सुलभ आणि व्यवसाय सुलभ करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांवर मोठा प्रभाव टाकेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. तर जीएसटीमधील सुधारणा ही एक परिवर्तनकारी पाऊल असून शेतकरी, एमएसएमई, महिला, तरुण, मध्यमवर्गीय या सर्वांनाच दिलासादायक असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. जीएसटी सुधारणांमध्ये कर्करोग आणि दुर्मिळ आजारांच्या उपचारांसह छत्तीस जीवनरक्षक औषधांवरचा जीएसटी शून्य टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचा आरोग्यसेवेवरचा खर्च कमी होईल आणि जीवनमान सुधारेल अशी प्रतिक्रिया केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी दिली आहे. जीएसटी कररचनेतल्या सुधारणेमुळे देशातल्या प्रत्येक कुटुंबाला मदत होणार असल्याची प्रतिक्रिया माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली.
हमारे मध्यम वर्गीय परिवारों के जीवन में काम में आने वाली हर चीज, चाहे खाने से संबंधित हो, चाहे पहनने से संबंधित हो, चाहे बच्चों की पढ़ाई से संबंधित हो, तो हर चीज पर जीएसटी की दरें एक बड़ी मात्रा में कम की गई है, जिससे हमारे मध्यम वर्ग परिवारों के जीवन में एक बड़ी खुशी की लहर है।
उद्योग आणि व्यवसाय जगतानं या सुधारणांचं स्वागत केलं आहे. विविध उद्योग संघटनांनी जीएसटी सुधारणांचं स्वागत केलं. जीएसटी सुधारणेतल्या कर्जाची परतफेड आणि एमएसएमईवरचे अनुक्रमे पाच टक्के आणि अठरा टक्के कर व्यवसाय प्रक्रिया सुलभ होईल अशी प्रतिक्रिया भारतीय उद्योग महासंघ सी आय आयनं दिली आहे. तर जीएसटी सुधारणा अप्रत्यक्ष कर व्यवस्थेच्या परिपक्वतेला प्रतिबिंबित करतात अशी प्रतिक्रिया फिक्की अर्थात Federation of Indian Chambers of Commerce and इंडस्ट्रीनं दिली आहे.
असोचेमचे मनीष सिंगल यांनी सांगितलं.
उत्पादन बढ़ेगा, इन्वेस्टमेंट बढ़ेगा, तो वो सारा भारत में बढ़ेगा. तो उस हिसाब से भारत में जब ज्यादा चीजें बनेंगी तो हम आत्मनिर्भर भी बनेंगे और हमारे आम आदमी के पास हाथ में ज्यादा पैसा होगा तो उससे वो अपनी डेली लाइफ में आसानी ला सकते हैं. एक तरफ सरकार डिजिटलाइजेशन कर रही है जिससे काफी आसानी आई है और दूसरी तरफ हर आदमी की लाइफ इजी हो ही जाती है.
या सुधारणा म्हणजे करव्यवस्थेतलं एक धाडसी पाऊल असून यामुळे मागणीला चालना मिळेल तसंच संबंधित प्रक्रिया सोप्या करतील अशी प्रतिक्रिया फिक्कीचे माजी अध्यक्ष शुभ्रकांत पांडा यांनी दिली आहे. लहान व्यापारी, ग्राहकांसह भारताच्या अर्थव्यवस्थेलाही फायदा होणार असल्याचं ऑल इंडिया ट्रेडर्स कॉन्फेडरेशननं म्हटलं असून त्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे त्यांनी आभार मानले आहेत. सर्वसामान्यांनी या फेरबदलाबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. ऐकूया एका गृहिणीची प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
गृहिणीच्या स्वयंपाकघरातल्या ज्या वस्तूचे कर कमी केले आहेत त्यामुळं पूर्वी होणारा जास्त खर्च कमी झाला आहे. तसंच त्या उरलेल्या पैशामध्ये जास्त पदार्थ आणि वस्तू आणता येतील. A C, fridge, washing machine आदी वस्तू खरेदीविषयी विचार करता येईल. मध्यमवर्गीयाच्या दृष्टीनं कमी कर होणं ही सकारात्मक बाब असून त्यासाठी केंद्र सरकारचे धन्यवाद.
वस्तू आणि सेवा कर रचनेच्या सुसूत्रीकरणाला काल वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या छप्पन्नाव्या बैठकीत मान्यता दिली आहे. यापुढे फक्त पाच आणि अठरा टक्के अशी दोन स्तरात जीएसटी कर आकारणी होईल असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी वार्ताहर परिषदेत सांगितलं. ही सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू केली जाईल. वैयक्तिक विमा, सावधी विमा, युलिप अथवा एन्डोमेंट पॉलिसी, कौटुंबिक ज्येष्ठ नागरिकांचा विमा तसंच पुनर्विमा यासह सर्व वैयक्तिक आरोग्य विमा पॉलिसी यांना वस्तू आणि सेवा करातून सवलत देण्यात आली आहे. सामान्य माणसाला परवडणारा विमा मिळणं आणि विम्याची व्याप्ती वाढवण्याच्या उद्देशानं हे बदल केल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. जीएसटी बदलामध्ये तेहतीस जीवरक्षक औषधांवरील कर बारा टक्क्यांवरून शून्य तर कर्करोग, दुर्मिळ आजार आणि इतर गंभीर आजारांवर वापरल्या जाणाऱ्या तीन जीवरक्षक औषधांवरील जीएसटी पाच टक्क्यांवरून शून्य करण्याची घोषणा केली आहे. सर्व औषधांवरील कर बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे. तर वैद्यकीय शस्त्रक्रिया, दंतोपचार, पशुवैद्यकीय हेतूंसाठी वापरल्या जाणारी वैद्यकीय उपकरणं आणि साधनं यांच्यावरचा अठरा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आला आहे. त्याशिवाय केसांना लावायचं तेल, साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, टूथब्रश, सायकल, स्वयंपाकाची भांडी आदी घरगुती वापराच्या वस्तूवर पाच टक्के जीएसटी असेल. सामान्य मध्यम वर्गाला दिलासा देणारे अन्य महत्त्वपूर्ण निर्णय देखील कालच्या बैठकीत घेण्यात आले. त्यानुसार वातानुकूलित यंत्र, दूरचित्रवाणी संच, डिशवॉशर, लहान चारचाकी, मोटरसायकल यांच्यावरचा अठ्ठावीस टक्के जीएसटी कमी करून तो अठरा टक्के करण्यात आला आहे. सिमेंट आणि तीन चाकी वाहनांवरील करही अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के करण्यात आला आहे.
पान मसाला, तंबाखू उत्पादन, सिगारेट तसंच साखरयुक्त पेयांवर चाळीस टक्के विशेष जीएसटी दर आकारला जाईल. तसंच बाराशे सीसी पेट्रोल आणि पंधराशे सीसीपेक्षा अधिक क्षमतेच्या डिझेल कारवर चाळीस टक्के कर लावला जाईल. यामुळे या वस्तू महागणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग यांच्याबरोबर शिष्टमंडळ स्तरावर चर्चा केली. यावेळी परस्पर सहकार्याच्या विविध पर्यायांवर चर्चा झाली. दोन्ही देशातल्या समान प्राधान्यांचे विषयही चर्चेत होते. आज सकाळी परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग यांच्याबरोबर चर्चा केली. दोन्ही देशांच्या प्रधानमंत्र्यांच्या चर्चेत परस्पर सहकार्याची नवी वाट निर्माण होईल असं त्यांनी म्हटलं आहे. सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग हे तीन दिवसाच्या भारत दौऱ्यावर असून त्यांचा हा दौरा भारत सिंगापूर यांच्यातल्या संबंधांना साठ वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल होत आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शेअर बाजाराच्या धर्तीवर कोळशाच्या व्यवहारासाठी वेगळा मंच सुरू होणार असल्याची माहिती केंद्रीय कोळसा मंत्री जी किशन रेड्डी यांनी आज MUMBI त दिली. कोळसा मंत्रालयाच्या स्टार रेटिंग पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. या मंचाच्या स्थापनेला संसदेची मान्यता मिळाली असल्याचं त्यांनी सांगितलं. या मंचाच्या माध्यमातून देशातल्या खरेदीदारांच्या गरजा पूर्ण केल्या जातील असं ते म्हणाले. गेल्या काही वर्षात कोळसा क्षेत्रात सातत्यानं सुधारणा होत आहे. कोळसा खाणींच्या लिलावातून खासगी क्षेत्रातल्या अधिकाधिक कंपन्या या क्षेत्रात येत आहेत. कोळसा उत्खननातील खासगी क्षेत्राची हिस्सेदारी पन्नास टक्क्यापर्यंत वाढावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. येत्या काळात कोळशाची मागणी वाढणार असल्यानं कोळसा क्षेत्रातल्या कंपन्यांनी नवनवीन तंत्रज्ञान विकसित करावं, त्याचवेळी विविध घटकांना ध्यानात घेऊन काळजीपूर्वक खणकाम खाणकाम करावं असं आवाहन रेड्डी यांनी केलं. यावेळी कोळसा आणि खाणकाम क्षेत्रातल्या विविध कंपन्यांना आणि संस्थांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कोळसा नियंत्रकांच्या नव्या वेबसाईटचं अनावरणही त्यांनी केलं. युक्रेनविरुद्धचं युद्ध थांबवण्याबाबत रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा प्रतिसाद समाधानकारक नसेल तर त्यांच्यावर नवे निर्बंध लादले जातील असा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला. रशिया युक्रेन युद्धाबाबत विचारलेल्या प्रश्नाला ते काल वार्ताहर परिषदेत उत्तर देत होते. बिहारमधल्या राजगीर इथं सुरू असलेल्या हॉकी आशिया कप दोन हजार पंचवीसच्या सुपर चार सामन्यात भारतानं कोरियाला दोन दोन असं बरोबरीत रोखलं. हार्दिक सिंगनं भारताला आघाडी मिळवून दिली. त्यानंतर यांग जिहून आणि योन होंग किम यांनी कोरियासाठी सलग दोन गोल केले. मनदीप सिंग यांनी शेवटच्या क्वार्टरमध्ये भारताला एक गुण मिळवून देत बरोबरी साधली. भारतीय हॉकी संघ साखळी सामन्यांमध्ये अपराजित राहिला आहे. हरमनप्रीतच्या नेतृत्वाखालील संघानं चीनचा चार तीन, जपानचा तीन दोन आणि कझाकस्तानचा पंधरा शून्य असा पराभव केला. भारतीय हवामान विभागानं गुजरातसाठी पुढचे तीन दिवस तर मध्य प्रदेशाच्या पश्चिम भागात उद्यापर्यंत अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तसंच विदर्भ, छत्तीसगड आणि ओदिशामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. जीएसटी कर सुधारणांचं विविध मान्यवरांकडून स्वागत. उद्योग जगतानं व्यक्त केला आनंद. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग यांच्याबरोबर शिष्टमंडळ स्तरावर चर्चा. कोळशाच्या व्यवहारासाठी शेअर बाजाराच्या धर्तीवर वेगळा मंच सुरू होणार. आणि आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या सुपर फोर सामन्यात भारतानं कोरियाला दोन दोन असं बरोबरीत रोखलं. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBI च्या प्रादेशिक बातमीपत्रात.